नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
सलमान खानच्या घराबाहेर गोळीबार करणारे दोघे अखेर अटकेत, चौकशीत धक्कादायक खुलासा. सलमान खानच्या घराबाहेर झालेल्या गोळीबार प्रकरणात आता मोठी अपडेट समोर येते. गोळीबार करणाऱ्या दोन्हीही हल्लेखोरांना मुंबई पोलिसांनी अटक केली आहे. गुजरातच्या भुज भागातून त्यांना अटक करण्यात आली आहे. मुंबई पोलीस क्राईम ब्रँचने ही अटक कारवाई केली आहे. प्राथमिक चौकशीत दोघांचीही गुन्ह्याची कबुली दिली आहे. हल्लेखोरांचा लॉरेन्स बिश्नोई गँगशी संबंध असल्याचा पोलिसांना संशय आहे. काही हजार रुपयांसाठी सलमान खानच्या घराबाहेर गोळीबार केल्याची कबुली या दोघांनी चौकशीमध्ये दिली आहे. गोळीबार करण्याआधी दोघांनी सलमान खानच्या घराची रेकी केली होती. पकडले जाऊ नये यासाठी त्यांनी मध्यरात्री देखील सलमान खानच्या घराची रेकी केली होती. सलमान खानच्या घराबाहेर रात्री उशिरापर्यंत चाहत्यांची गर्दी असल्याने पहाटे गोळीबार करण्यात प्लॅन त्यांनी आखला होता. या प्लॅननुसारच त्यांनी हा गोळीबार केला. गोळीबारानंतर दोघेही गुजरातला पळून गेले होते. मात्र अखेर मुंबई पोलिसांनी गोळीबार करणाऱ्या दोन्हीही हल्लेखोरांना गुजरातच्या भुज भागातून अटक केली आहे. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा उपसंपादक प्रवीण धेंडे, मुंबई.